नामदार हसन मुश्रीफ पालकमंत्री या नात्यानं जिल्ह्यातील सर्वच प्रलंबित प्रश्न सोडवण्यामध्ये अपयशी ठरले आहेत. त्यामुळे 6 जुलै रोजी होणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मुश्रीफ यांना जवाब दो आंदोलनाच्या माध्यमातून धारेवर धरण्यात येईल, असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी पत्रकार परिषदेत दिला. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त वर्षभर विविध कार्यक्रम आणि उपक्रम साजरे व्हावेत अशी Kolhapur च्या जनतेची अपेक्षा आहे. तसंच पंचगंगा नदी प्रदूषण, सर्किट बेंच, मूलभूत नागरी सुविधांची कमतरता असे अनेक प्रश्न कायम आहेत. पालकमंत्री या नात्यानं हसन मुश्रीफ यांनी हे प्रश्न सोडवण्यासाठी कोणताही ठोस निर्णय घेतला नाही, असा आरोप जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी केलाय. 6 जुलै रोजी जिल्हा नियोजन समितीची सभा होणार आहे. त्या सभेत घुसून शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं पालकमंत्र्यांना जाब विचारणार असल्याचं संजय पवार यांनी सांगितलं.
पाणी, रस्ते, आरोग्य हेच ना, मग ते पण तुम्ही देऊ शकत नाही आहे. आई अंबाबाईचा प्रश्न बाजूला राहिलेला आहे, शाहू स्मारकाचा प्रश्न बाजूला राहिला आहे, असे अनेक प्रश्न आहेत, नदी प्रदूषणाचा प्रश्न बाजूला राहिलेला आहे. आणि अशा वेळी पालकमंत्री साहेब तुम्ही काय करताय? मग आमचा प्रश्न असा आहे की तुमच्यासमोर आम्ही येणार आहोत, आत घुसणार आहोत DPDCमध्ये, तो आमचा अधिकार आहे प्रश्न मांडायचा. तिथं सगळे प्रशासकीय अधिकारी असतात, सगळे तिथं सदस्य असतात आणि आम्हाला का अधिकार नाही? तर आम्ही तिथं आत येणार आहे, ते विचारणार आहे. आणि जर तसं तुम्हाला करायचं नसेल तर आम्ही आत घुसून तो आम्ही तुम्ही जबाबदार तुम्हाला विचारणार आहोत. नाही तर तुम्ही ह्या संदर्भात कुठेही यशस्वी ठरलेलं नाही आहेत, म्हणून राजीनामा द्या मुश्रीफ साहेब, अशी आमची मागणी आहे.
विविध मंत्रिपदांचा अनुभव असूनही हसन मुश्रीफ Kolhapur जिल्ह्याला न्याय का देऊ शकत नाहीत, असा सवाल संजय पवार यांनी उपस्थित केला. यावेळी विजय देवणे, हर्षल सुर्वे, रविकिरण इंगवले यांच्यासह ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.